mumbai म्हणजे समुद्र किनाऱ्यावरचं विलोभनीय शहर अशी ओळख. त्यामुळे अनेक जण खास फिरण्यासाठी राज्यातून किंवा देशातूनच नव्हे तर परदेशातूनही इथं आवर्जून येत असतात. त्यातही गेटवे ऑफ इंडिया आणि परिसरातून बोटीतून समुद्रात फिरण्याचा आनंद काही औरच असतो. पण नीलकमल बोट दुर्घटनेमुळे सगळ्यांनाच धडकी भरवणारा अनुभव देऊन गेली आहे. नीलकमल या प्रवासी बोटीवर अनेक कुटुंब आप्तांसह, मित्रपरिवारासह प्रवास करत होते. काल जे घडलं त्यात 13 जणांना जीव गमवावा लागलाय, पण जे वाचलेत त्यांना सावरण्यासाठी मोठा काळ जावा लागेल असं चित्र आहे. बोट दुर्घटनेतून अशाच काही वाचलेल्या प्रवाशांनी सांगितलेले अनुभव या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat.com वर. नीलकमल बोटीतून वाचलेल्या प्रवाशांनी आपला हा अनुभव लोकमतसह इतर माध्यमांकडे व्यक्त केलाय. नीलकमल बोटीतून प्रवास करणारा श्रवण कुमार यानं सांगितलेला अनुभव हादरवणारा होता. श्रवण कुमार सांगतात, मी आणि माझा मित्र जितू चौधरी आणि नाथा चौधरी सोबत mumbai दर्शनासाठी राजस्थानहून आलो. बोटीत चढवल्यावर आम्ही वरच्या डेकवर आनंदात समुद्र पाहत होतो. समुद्रात समोरच नौदलाच्या स्पीड बोटीच्या थरारक फेऱ्या सुरू होत्या. आम्ही रील्ससाठी मोबाईलवर व्हिडिओ शूट करत होतो. 4 फेऱ्या मारल्यावर ती स्पीड बोट आमच्या बोटीवर येऊन धडकली. एकच हाहाकार माजला. सगळ्यांची पळापळ सुरू झाली. अवघ्या 3 ते 5 मिनिटात आमची भली मोठी बोट पाण्यात कलंडली. सगळीकडे किंकाळ्या आणि जीव वाचवण्याची धडपड सुरू होती. तेव्हा कुणीतरी लाईफ जॅकेट फेकायला सुरुवात केली. ही फेकलेली लाईफ जॅकेट ज्याला सापडेल ते घेत होता. मला मिळालेलं लाईफ जॅकेट लहान मुलाचं होतं. शेवटी माझ्या हाती एक क्रेट लागलं, मी त्याचा आधार घेतला. एकमेकांच्या आधारानं मी अर्धा तास पाण्यात तरंगत होतो असं श्रवणकुमार सांगतात. नंतर नौदलानं आम्हाला वाचवत बाहेर काढलं. अशा रीतीनं जीव वाचल्याचं श्रवणकुमार सांगतात. पण त्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी जे पाहिलं ते अतिभयंकर होतं. बोटीत आजूबाजूला काही जण बुडत होते. काही क्षणापूर्वी आईच्या कुशीत असलेलं बाळ आता मात्र हरवलं होतं. त्या आईचा टाहो पाहवत नव्हता. अखेर नौदलाच्या लोकांनी आणि इतरांनी लोकांना वाचवलं असं श्रवणकुमार यांनी सांगितलं. या बोट दुर्घटनेत वाचलेल्या नाथा चौधरींच्या शब्दातही या बोट दुर्घटनेची तितकीच धक्कादायक बाजू किंवा अनुभव समोर आलाय. नाथा चौधरी हे त्यांचे 2 भाऊ सर्वाथा आणि जितू यांच्यासोबत याच बोटीवर होते. नाथा चौधरींनी दिलेल्या माहितीनुसार ते इतर दोघांसोबत एलिफंटा लेणी पाहण्यासाठी बोटीने जात होते. नीलकमल बोटीला नौदलाच्या स्पीड बोटीनं धडक दिल्यावर ते तिघेही बोटी बाहेर पाण्यात फेकले गेले. जेव्हा आम्ही पाण्यात फेकलो गेलो तेव्हा आमचा मृत्यू होईल असं वाटलं, मात्र लाईफ जॅकेटमुळे आमचा जीव वाचला असं ते सांगतात. ते पुढे सांगतात की लाईफ जॅकेट घालून आम्ही पाण्यात 20 ते 25 मिनिटं तरंगत होतो, तर त्यांचे 2 भाऊ हे बोटीच्या टपावर जाऊन बसले होते. अशा प्रकारे या तिघांचा जीव वाचल्याचं नाथा चौधरी सांगतात.
मुंबईतल्या मालाड इथं राहणारा तरुण भाटी त्याची आई संतोषी देवी आणि वडील अन्साराम यांच्यासोबत एलिफंटा लेणी पाहण्यासाठी आले होते. बोट उलटली तेव्हा तरुणनं लाईफ जॅकेट घातलं. त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांना वाचवण्यासाठी तरुण धडपडत होता, पण त्याचे आई वडील मात्र त्याला सापडले नाही. सेंट जॉर्ज रुग्णालयातल्या डॉक्टरांना तरुण भाटी आई वडिलांबद्दल विचारणा करतोय. याच दुर्घटनेत बचावलेल्या प्रत्यक्षदर्शी गौतम गुप्ता यांचाही अनुभव काही वेगळा नाही. गौतम गुप्ता हे मुंबईत राहतात, पण त्यांचे कुटुंबीय उत्तर प्रदेशातल्या गाझीपूरमधून मुंबई दर्शनासाठी आले होते. गौतम गुप्ता यांनी देखील घडलेला थरार सांगितलेला आहे. विशेष म्हणजे बोटीचा थरारक व्हिडिओही त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलाय. ते सांगतात, मी बोटीच्या टपावर बसलो होतो. एक बोट भरधाव वेगानं आमच्या बोटीभोवती गिरक्या मारत होती. मी ते सर्व माझ्या मोबाईलमध्ये शूट करत होतो. 3 ते 4 वेळा गिरक्या मारल्या आणि चौथ्या वेळी ती बोट आमच्या बोटीवर आदळली. त्यामुळे आमची बोट उलटली. त्यानंतर मी, माझी बहीण रीता आणि आई रामजी देवी आम्ही सर्व पाण्यात पडलो. मला आणि माझ्या बहिणीला आजूबाजूच्या लोकांनी वाचवलं, मात्र आमची आई अजूनही बेपत्ता असल्याचं गौतम गुप्ता सांगतात. आणखी एका प्रत्यक्षदर्शींनी त्यांचा अनुभव सांगितलाय. ते सांगतात, मी गेटवे ऑफ इंडियावरून 3:30 वाजता ही बोट पकडली. जवळपास आम्ही 10 किलोमीटरचा प्रवास केला होता. तेवढ्यात ती स्पीड बोट आली आणि आमच्या बोटीला धडक दिली. तेवढ्यात आम्हाला ड्रायव्हरनेही लाईफ जॅकेट घालायला सांगितलं. मी बोटीच्या वर होतो. खाली येऊन लाईफ जॅकेट घालेपर्यंत संपूर्ण बोटीमध्ये पाणी घुसलं होतं. बोट उलटली होती. मी पुन्हा बोटीच्या वर गेलो. जवळपास 15 मिनिटं मी पोहत होतो. तोपर्यंत दुसरी बोट आली आणि त्या बोटीनं मला वाचवलं. ते पुढे असंही सांगतात की बोटीत जवळपास 100 पेक्षा अधिक लोक होते. लहान लहान मुलं होती, बरीच कुटुंब होती. आम्हालाही सुरुवातीला लाईफ जॅकेट दिलं नव्हतं. जेव्हा बोटीत पाणी यायला लागलं तेव्हा आम्हाला लाईफ जॅकेट देण्यात आली, असं ते सांगतात. बोट बुडाल्यानंतर जवळपास 15 ते 20 मिनिटांनी बचाव कार्य सुरू झालं. बचाव पथक जवळपास अर्ध्या तासानं आलं, पण ज्या बोटी आजूबाजून जात होत्या त्यातली एक बोट 15 मिनिटात आमच्या जवळ आली. स्पीड बोटीमध्ये 8 ते 10 माणसं होती. ते धडक देतील हा विचार मी करत होतो की तेवढ्यात त्या स्पीड बोटनं येऊन धडक दिली आणि पुढचा अनर्थ घडला. त्याच बोटीतल्या एका व्यक्तीचाही मृत्यू झालाय. त्या बोटीतल्या एका व्यक्तीचा पाय तुटल्याचंही त्यांनी सांगितलं. त्याच रक्तबंबाळ अवस्थेत त्याला आम्ही आमच्या बोटीमध्ये घेतलं, असं ते सांगतात. बी अनिल कुमार आणि अशोक नारकप्पा हे दोघेही तेलंगणावरून मुंबईत कामाच्या निमित्तानं आले होते. त्या दिवशी त्यांना बुधवारी मोकळा वेळ होता, म्हणून ते गेटवे ऑफ इंडिया इथं फिरायला आले. बोटीनं एलिफंटा पाहायला जाऊ असा विचार करून ते नीलकमल या बोटीत बसले. सुदैवानं ते वाचलेत, पण या भयंकर अनुभवावरून ते सांगतात, बोटीतून फिरण्याची ही माझी दुसरी वेळ आहे, पण या अपघातामुळं आता मनात भीती निर्माण झाली आहे. त्यामुळं मी पुन्हा बोटीनं प्रवास करणार नाही, असं बी अनिल कुमार सांगतात. एकंदरीत प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या अनुभवावरून त्या बोट दुर्घटनेत नेमकं काय घडलं होतं याचा प्रत्यय आपल्या सगळ्यांना आलेला आहे किंवा तसा अंदाज आपण बांधू शकतो. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.